Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
ग्रामपंचायत अंबवडे येथील सरपंच प्रतिनिधींचा गाव कामकाजातील हस्तक्षेप थांबवा, सोमनाथ बुधे यांचे गटविकास अधिकाऱ्यांना लेखी निवेदन. खटाव तालुक्यातील अंबवडे येथील ग्रामपंचायतमध्ये सरपंच शालन विष्णू बुधे या असून त्यांच्या पदाचा गैरवापर होत आहे. त्यांचे सुपुत्र काशीनाथ विष्णू बुधे हे शासकीय नियमांचे उल्लंघन करून शासकीय दाखले, ठराव, अर्ज आदी कागदपत्रांवर सरपंचाची सही न घेता स्वतः सह्या करत आहे. सरपंच पदाची निवड झाल्यापासून आज अखेरपर्यंत सखोल चौकशी करण्यात यावी व त्यांच्यावर गैरवर्तणुकीबाबत शिस्तभंग कारवाई करण्यात यावी. तरी लवकरात लवकर कारवाई न झाल्यास सातारा जिल्हाधिकारी व ग्रामविकास मंत्रालय यांच्याकडे लेखी तक्रार करू, अशा आशयाचं निवेदन भाजपा ओबीसी मोर्चा तालुका अध्यक्ष सोमनाथ बुधे यांनी वडूज पंचायत समिती गटविकास अधिकारी योगेश कदम यांना दिलंय. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.